पत्रकार मित्र बऱ्याच दिवसाने आपण भेटतो पत्रकार परिषदेच्या निमित्ताने तुम्ही सगळे सुखरूप असाल आनंदी असाल अशी भावना व्यक्त करतो आणि पत्रकार परिषदेला सुरू करतो राज्यामध्ये सर्वत्र महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद निवडणुका होऊ घातल्या सुरुवातीला जिल्हा परिषद नगरपालिका निवडणुका होती आणि शेवटी महानगरपालिका जानेवारीपासून सुरू होती राज्याचं राजकारण आपल्या सर्वांना माहीत आहे वेगवेगळे दौरे चालू आहेत बंधूंची भेट होते पत्रकारांना बातम्या मिळते पण जी काही टीका होते सरकारवर उद्धव ठाकरेंचा दौरा आहे त्या दौऱ्यावर त्यांनी जे काही आरोप करतायत शेतकऱ्यांना अमुक द्यायला पाहिजे नुकसान करून पाहिजे अमुक करायला पाहिजे वगैरे वगैरे जे, जे।, जे।, जे बोलत आहेत ते मुख्यमंत्री असताना अडीच वर्षात काय केलं अडीच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाययोजना कोणत्या योजना आणल्या त्या त्यांनी पहिले सांगाव्या आता सगळंच अस्तित्व संपलं आहे आणि अस्त्र पण संपत चाललंय संपूर्ण असं मला वाटतं की संजय राऊत त्याला शुभेच्छा देतो त्याची तब्येत चांगली होती पण नियतीने जे काय ठरवलं ते पर नहीं। का लगे चुकत नाही पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जे बोलत आहेत हे आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे त्यांना माहिती आहे आयुष्यात कधी सत्ता येणार नाही सत्ता मिळवण्याची क्षमता दोघांमध्ये नाही आणि त्यामुळे त्यांची टीका जी आहे ही राजकीय दृष्टिकोन आता उदाहरणार्थ मुंबई महानगरपालिका निवडणूक निवडणूक आता एवढी वर्ष सत्ता त्यांनी मुंबई महानगरपालिकेत केल्यानंतर प्रचार करावा लागतोय आणि जे काय आरोप करतायत म्हणा तुम्ही तुमची सत्ता होती तेव्हा मुंबईचा काय केलं मुंबई शहराचा पलट काय केलं आणि आत्ता काय होतोय हे जरा पाहावं असं मला वाटतं राज्यातलं सरकार तीन पक्षाचं आहे आणि अतिशय सलोख्याने सत्ता महाराष्ट्राची चालली असताना हे विघ्न निर्माण करण्याचं काम राजकीय आपलं अस्तित्व तयार करण्याचं काम ही मंडळी करत असं मी म्हणेन निवडणुकीमध्ये या निवडणुका जिल्ह्यातही आहेत तर या, या जिल्ह्यामध्ये काही झालं तरी सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे उद्या मीटिंग होतील पदाधिकारी मिटिंग घेतील आणि अंतिम निर्णय घेतील पण मला वाटतं ही युती व्हावी आणि दोन्ही जिल्ह्यामध्ये भाजपचा अध्यक्ष बसावा ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्यात आणि घेतील युती झाली तर असा माझा विश्वास वाटतो आणि त्यामुळे काही लोक यूट्यूब आणि याच्यामध्ये जे काही राणे कुटुंबाबद्दल काय वेगळे बातम्या पुरवता देताहेत मी त्यांना एवढंच सांगेन एखादी गोष्टीची शहानिशा करा आणि बातम्या द्या मी जो पर्यंत आहे तो राणे कुटुंबात अंतर्गत कोणताही वाद होणार नाही आणि वाद होऊ देणार नाही इथे आमचा राजकीय स्वार्थासाठी कोणताही वाद नाहीये मी गेली पस्तीस वर्ष या जिल्ह्यामध्ये राजकारण केलं तुम्ही पत्रकारांनी चांगली साथ दिली कार्यकर्त्यांनी साथ दिली आज सर्व कार्यकर्त्यांनाही मी बोलवलं होतं दोन्ही पक्षाच्या आणि गप्पा गोष्टी केल्या सगळ्यांची इच्छा आहे की ही युती अशी व्हावी आणि त्याप्रमाणे युती होईल आता आपल्याला यासंबंधी काही विचारायचं असेल कोणत्याही बाबतीमध्ये तर आपण विचारावं साहेब पालकमंत्री म्हणाले होते की सिंधुदुर्गाच्या निवडणुकीच्या सोहळ्यावरती लढाव पालकमंत्री अंतिम निर्णय नाही आहे पक्ष आहे नाही रवींद्रचा नारायण राणे खासदार आहे माझं मत असं हे व्हावं असं आहे माझं मत असं आहे कारण दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते आज युतीमध्ये आघाडीमध्ये एकत्र काम करतायत विधानसभेची लोकसभेची निवडणूक एकत्र लढवली आणि मग इथे आता असं काय झालं की असावी कोणाला वाटतं म्हणून नाही वास्तव निवडणुका जास्त जागा कोण निवडून आणणार दोन्ही ठिकाणी अध्यक्ष कोण कसा बसेल आपला कसा बसेल हे पाहिलं पाहिजे बीजेपीने भी आणि चव्हाणांनी आणि पालकमंत्र्यांनी जरा विचारपूस बैठक घेऊन विचारपूस करावी लोक कार्यकर्त्यांची काय इच्छा आहे खासदार आमदारांची काय इच्छा आहे ती जरा विचारावी <coughs> महायुती म्हणून निवडणुका वाव्या असताना निवडणूक आहे शहरामध्ये भाजपकडून सध्या समीर नाव संभाव्य होऊ घातलेली महायुती होऊ घातलेली जी युती आहे ती शिवसेना शिंदे शिवसेना आणि ठाकरेगड यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते राजेंद्र यांनी यांना दुजोरा दिला त्याबाबत आपलं काय नाही माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही एकनाथ शिंदे शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध तो संबंध हो आणि राजन तरी कुठलाही नेता कुठलाही पदाधिकारी नाही आणि मी मानत नाही दोन माणसांना मी बी जे पीशी संबंध मानत नाही एक तो परब पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राज्यातील हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राय धरणार नाही आणि यांना विरोधच करेन आहे की पक्षाच्या वरिष्ठांकडे आम्ही तथा चोडी शहरातील प्रतिष्ठित नागरिक व काही स्वयंसेवक संस्था यांच्या माध्यमातून प्रतिष्ठित नागरिकांनी स्वतः राजन बसत नाही ना मग काहीतरी स्वतः प्रतिष्ठा पाहिजे ना सकून सगळ्यांनी टाकून दिलेलं काय एकनाथ ते का जमा करतोय माहित नाही मी भेटला काही सांगेन <coughs> एकदम नेते कसे तो कोणतो विशाल काय त्याचा ऑफिसकडून का मोठा मिरज कोणतरी मोठा विचारवंत मोठा नेता आहे असं त्यांनी कमी नाही टीका केली आहे बीजेपीवर भी तो जरा भेटू दे मग तुम्हाला कळेल कुठेही भेटू दे त्याच्या ऑफिस मध्ये असला तरी तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल वाचवायला कोणी येऊ दे देश राणे आमदार आहेत तर त्या मतदारसंघाबाबत युती संदर्भात आपण काय सांगितलं म्हणतो मी जिल्ह्यात त्या मतदारसंघाने जिल्ह्यात व्हावी माहिती संदर्भात आपण म्हटलं जिल्ह्यामध्ये माहिती सिंधुर करताना जिल्हा परिषद आणि निगर नगर परिषदेच्या निवडणूक जागा वाटो काही का नाही उद्या थोरला भाऊ भाजप असणार आहे सिंधुरिल्ह्या अनुषंगाने थोरला भाऊ असा मोठा नाही मुख्यमंत्री आमच्या आहेत बीजेपी मोठा पक्ष आहे त्यामुळे थोरला भाऊ ते उद्या ठरवतील मी आज जाणार सिंध्याकडे उद्या ठरवते फॉर्म्युला जेव्हा माझ्याकडे मी विचार करत त्याच्याबद्दल तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी विधान केलंय काँग्रेस म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम म्हणजे काँग्रेस असे वक्तव्य केले तेलंगणाच्या मुख्यमंत्री नो कॉंग्रेस माझा काय आहे तेलंगण कोण माणूस पण मी ओळखत नाही असं कोणी बोल विशाल पण आणि इंडियावर बातम्या म्हणजे तसं जो काय राज्यात जमीन घोटाळा उघड करत येत आहे का बातम्या संपाद ग्रामकोटिस काय टी व्ही नाही टीव्ही नाही राज्यात जमीन घोटाळा उघड करण्याची मालिका सुरू मीरा भाईंदर मध्ये मंत्री प्रताप सनाजी यांनी दोनशे कोटीची जागा संस्थेसाठी तीन कोटी रुपयाला लागतील विजय वडेट्टीवारांनी आरोप केला कांग्रेस वाले आणि हे जे आहेत शिवसेना उद्धव गट आता हे मागे लागले तर कामधंदा काय नाही आहे कामधंदे काय नाही विषय काय नाहीये आहे त्यामुळे जे पण घोटाळा असेल सर अर्ज करू दे चौकशी को होईल कोर्ट कचेरा होती त्याच्यावर कमेंट्स कर काय काही होईल कारवाई कायदेशीर करावी मुख्यमंत्र्यांनी त्याचा त्यांनी पुण्याचा निर्णय दिलाच आहे ना तसा आहे सुरू होणार त्यासाठी लागणारी पैशासाठी केंद्रीय कन्सर्ट केंद्रीय मंत्र्यांची मी आणली मुख्यमंत्र्यांनी दिली मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये मंजुरी केली त्या मध्ये कुठली एअरलाईन ते स्वीकारेल आणि इथेही माझी माझी इच्छा आहे की एनडीओ एनडीओ या पण ते होईल त्यासाठी लागणाऱ्या पेट्रोलच्या खर्चा केंद्राने मान्यता दिली वैभवडी कोल्हापूर सुरू आहे आता सर सर्वे तर झालेला आहे फायनान्सचा प्रश्न आहे कोकण रेल्वेची आर्थिक स्थिती एवढी चांगली नाहीये म्हणून जर आहे जर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने त्याच्यावर पुढाकार घेतला पैशाची मदत केली तर तो ती त्वरित होईल पण ते फक्त फायनान्शियली याच्यासाठी थोडं थांबले थांबले पण ते होईल लवकर होईल माझी अग्रकाजिल्हा रुग्णालयामध्ये ऍम्बुलन्स दिलेल्या आहेत त्या अँब्युलन्स जे त्या लोक आहेत आणि अनेक मुलं देखील रकडले अनेक प्राण देखील गेलेले काय माहिती आहे असं काय असेल असं कसं सर। ना कशा आधारे म्हणते का माहिती शिवाय बोलताय असं कसं म्हणतो तू मग चौकशी करून हे करतो बोल ना ते अँबुलन्स चालू आहेत सगळे असं तू असं म्हणू नको तपासून ठीक आहे आणि मला सांगतो दुपारपर्यंत तीन वाजे सांगतो लगेच लवकर आपण तिचं हे करू नसेल नसेल तर पेट्रोलची व्यवस्था करू जो रुग्ण जाईल त्याची पेट्रोलची व्यवस्था करू आणि उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शिंदेच्या शिवसेनेची युती करू नका असे स्पष्ट संकेत दिलेले असताना सुद्धा कणकवली मध्ये बहुदा होणारा हा राज्यातला एक तर उद्धव ठाकरे कोण आहे कोण आहे त्याचा ऐकावं अशी परिस्थिती आहे का सांगा मला एक झालं आता कणकवली युती आहे का तो कोण राजन तेली टेम्परवरी आहे हा आता आला अजून तो परमानंट व्हायचा आहे अजून माझी शिंदेची भेट व्हायची आहे ते म्हणजे परमनंटचा सिक्का लागावा की नाही आणि अशा बातम्या कशाला काही होणार नाही हो। राज्यामध्ये काय चित्र असेल नगरपंचायत बीजेपी एक नंबर एकनाथ शिंदे दोन असं होईल बीजेपी मॅक्झिमम जागा महापौर नगराध्यक्ष जिल्हा परिषद अध्यक्ष हे अजून काही येतच लवकर सांगा ते <laughs> <laughs> आली दुखणं है, झालंय आपले मुद्दे ठरून आलेले ते संपले काय चालतो <laughs> पवार यांच्यावरती जो जमीन आरोप होता आता मुख्यमंत्री अजित पवार म्हणत आहेत संज्ञान झाल्यावर स्वतंत्र व्यवसाय करतात जो व्यवहार झाला त्याची मला जराही माहिती सरकारमध्ये असल्यामुळे उपमुख्यमंत्री असल्यामुळे त्याच्यात काय बोलू शकत बोलू शकतो संज्ञान तरी आज्ञाधारक असा बरोबर ना युतीबाबतचा निर्णय दोन दिवसात होईल दोन दिवसात होईल दोन दिवसात परत येईल पाहिजे पण युती व्हावी याच विचारच आहे तू संपवतो हो का मी त्यांचे प्रश्न संपले त्यांनी सांगा तू नको म्हणून माहिती संदर्भात दादा उद्या दा बैठक किती वाजता ते कसं आलं <laughs> बैठक माहीत नाही आता ते पालकमंत्री वगैरे येतात काय तर ते ठरव होईश राज्याचे बीजेपीचे अध्यक्ष त्यांचं लक्ष सिंधुरगाव आहे ते येतील प्रत्येक याच्यात त्यांच्या आदेशाशिवाय का होत नाही असं युती व्हावी असं म्हणा माझं उदग प्रत्येक वाक्य बघा व्हावी असं वाटतं चिन्ह आहे बुस नाही क्वेश्चन मार्क हां